नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नुकतंच काही दिवसांपूर्वी न्यूजपेपरला आलेली बातमी आणि माननीय दीपक केसरकर सरांनी वेळोवेळी घेतलेली मीटिंग आणि त्यात घेतलेले महत्त्वाचे निर्णय, ह्या सगळ्या गोष्टी जर आपण बघितल्या तर भविष्यामध्ये शिक्षक भरतीच्या संदर्भात काही वेगळे नियम लागू शकतात का, वेगळ्या पद्धतीने भरती प्रक्रिया लागू शकते का, याबद्दल मी पाठीमागच्या व्हिडिओत बोललेलो आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याशी बोलणार आहे की शिक्षक भरतीमध्ये शिक्षण सेवक म्हणून कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने म्हणजे त्याला आपण कंत्राटी भरती होणार का, कारण त्या अनुषंगाने उचललेलं कदाचित हे पहिलं पाऊल असेल किंवा पहिला निर्णय असू शकतो. आता या संदर्भातलं ऑफिशियली त्या त्या झेडपीच्या अधिकाऱ्यांनी प्रशासनाने हे परिपत्रक काढलेलं आहे. आत्तापर्यंत आलेले परिपत्रक माझ्या माहितीतले एवढे आहेत. एक नंदुरबारचं आहे, एक नाशिकचं आहे, एक गडचिरोली, एक यवतमाळचं आहे. 4 जिल्ह्यांनी हे परिपत्रक काढलेले आहे. त्याचबरोबर न्यूजपेपरला आलेली बातमी पण आपण बघितली तर काही जिल्ह्यांमध्ये त्यातली त्यात मुख्यत्वे पेसा जिल्ह्यांसंदर्भातला हा निर्णय आहे. त्या जिल्ह्यांमध्ये शिक्षकांची भरती ही कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर होणार का, जर तिथे झाली तर भविष्यात जे नॉन पेसाचे जिल्हे आहेत तिथे पण होऊ शकते का? मग ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जर जाणून घ्यायची म्हटली तर प्रशासनाला यावर सुद्धा उत्तर द्यावे लागेल. इतक्या दिवसापासून D.Ed B.Ed झालेले CTET TET टेटच्या माध्यमातून शिक्षक होण्यास तयारी करणारा एक वर्ग आहे. गेले कित्येक वर्षापासून हे विद्यार्थी टेटची वाट बघत होते. मागील काही वर्षात tet झालीच नाही, झाली मागच्या वर्षात तर तिचा अजून नियोजन किंवा अजूनही त्या विद्यार्थ्यांना शिक्षक म्हणून रुजू होण्यासाठी अडचण येत आहे. या सगळ्या गोष्टींसाठी प्रशासनाने योग्य तो पर्याय नक्कीच काढावा. तुम्हाला काय वाटतं तेही कमेंटमध्ये मला सांगा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या दोन मुद्दे आपण बघणार आहोत की कंत्राटी पद्धत कशी असेल, कुणासाठी असेल, कोणत्या जिल्ह्यांसाठी असणार आहे. तिकडे जाण्यापूर्वी ignite_academy ची आतापर्यंत जर आपण बघितली, मागच्या टेटमध्ये 1025 प्लस विद्यार्थ्यांची निवड झाली आहे. याचे पोस्टर मी तुम्हाला दाखवत नाही, खूप खूप विद्यार्थ्यांचे पोस्टर आमच्याकडे आहे. तुम्ही आपल्या ह्या चॅनलमध्ये गेलात आणि शॉर्ट व्हिडिओमध्ये गेलात तर सगळ्या विद्यार्थ्यांचे फोटो तुम्हाला बघायला मिळतील. दुसरं, या येणाऱ्या आगामी एक्झामसाठी जी की ऑगस्टमध्ये येऊ घातलेली आहे किंवा डिसेंबर जानेवारीमध्ये tet पण असणार आहे. TET आणि टेटची तुम्ही जर तयारी करत असाल तर त्या संदर्भात TETची द्रोणा 4.0ची बॅच आपण अनाऊन्स केलेली आहे. 18 जुलैपासून बॅच चालू झाली आहे. फी 2799 प्लस GST आहे. यामध्ये पेपर 1 पेपर 2 दोघांची पूर्ण तयारी करून घेतली जाणार आहे. हे त्यांचे विषय असणार आहे. या संदर्भात काही अडचण असेल तर ह्या नंबरला आपण कॉल करू शकता. आता मुख्य मुद्द्याकडे घेऊन जातो. मी चारही जिल्ह्याचे तुम्हाला परिपत्रक दाखवत नाही. हे आहे गडचिरोली जिल्ह्याचं परिपत्रक. बघा, गडचिरोली जिल्ह्याचं परिपत्रक आहे. त्यात सांगितलं प्रति गट शिक्षणाधिकारी पंचायत समिती सर्व त्यांनी काय सांगितलं, विषय नीट बघून घ्या. विषय आहे पेसा क्षेत्रातील, आता पेसामध्ये गडचिरोली येतो, पेसा क्षेत्रातील जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये सेवानिवृत्त शिक्षकांची, बघा आता हे कंत्राटी बेसिसवर कोणाला घेणार आहे, जे शिक्षक निवृत्त झाले त्यांना इथे रुजू करणार आहे. सेवानिवृत्त शिक्षकांची कंत्राटी तत्वावर तात्पुरत्या स्वरूपात नियुक्ती करण्याबाबत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांतील व खाजगी शिक्षण संस्थांच्या अनुदानित शाळांतील सेवानिवृत्त शिक्षक इथे अप्लाय करू शकतात. म्हणजे आता मी दोन्ही याच्याने बोलतोय, जे विद्यार्थी निवृत्त झाले त्यांना ही चांगली संधी आहे की त्यांनी फॉर्म भरा इथे या एक्झामसाठी किंवा या पोस्टसाठी. आणि दुसरं, जे मुलं या एक्झामच्या माध्यमातून सिलेक्ट होणार आहे त्यांच्यासाठी मात्र ही अडचणीची गोष्ट आहे किंवा अडचणीची चुकीची न्यूज म्हणू शकेल मी त्याला, चुकीचं परिपत्रक म्हणू शकतो त्याला. हे परिपत्रक आलं, हे परिपत्रक बघितलं तर हे चारही जिल्ह्याचं आलेलं आहे. मग ह्या ज्या सेवानिवृत्त शिक्षक आहेत त्यांना फॉर्म भरण्यासाठी त्यांनी एक फॉर्मॅट पण दिला आहे, खाली पूर्ण दाखवत मी तुम्हाला फॉर्मॅट दिला आहे, तिथे सगळी माहिती भरायची आहे, माहिती भरून त्या ZP मध्ये पाठवायची आहे. आणि त्या विद्यार्थ्यांचा म्हणजे त्या निवृत्त झालेल्या शिक्षकांची परत एकदा कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर निवृत्त तिथे निवड होणार आहे. आता हे असंच जर चालू राहिलं तर जे सिलेक्ट झाले उमेदवार आहे, गेले कित्येक वर्षापासून वाट बघताय, त्यांना पदस्थापना देणार कधी? पेसाबाबतचा निर्णय हा कोर्टामध्ये प्रलंबित आहे. मग कोर्टाने सुद्धा म्हणजे शासनाने सुद्धा याचा वेळोवेळी फॉलोअप घ्यावा आणि कोर्टाला विनंती करून या संदर्भातले निकाल लवकर देण्यासाठी प्रयत्न करावा, कारण त्यांनी कारण पण तसं दिलेलं आहे. बघा आता ह्या प्रशासनाच्या पत्रामध्ये बघितलं तर इथे न्यूज पेपर मी तुम्हाला दाखवतो. ह्या न्यूज पेपरमध्ये काय सांगितलं बघा, सकाळला आलेली ही न्यूज आहे, गुरुवार 25 जुलै 2024 ची नाशिकच्या एडिशनची न्यूज आहे. कंत्राटी पद्धतीने पेसा क्षेत्रातील शिक्षक भरती असे हेडिंगच्या खाली न्यूज आले. पदभरतीत निवृत्त शिक्षकांना मिळणार संधी. अरे जे पात्र आहेत त्यांना संधी का नाही? यांनी ऑलरेडी शिक्षक म्हणून ही संधी घेतलेली होती, त्यांना डबल संधी असं म्हणायला पाहिजे. डबल संधी, निवृत्त झाले शिक्षकांना परत डबल संधी आहे. असे कितीतरी डीएड बीएड मार्केटमध्ये पडलेले आहे, कितीतरी शिक्षण संस्थेमधनं विद्यार्थी बाहेर आले, TA TET मधनं बरेचसे विद्यार्थी क्वालिफाईड होऊन समोर आलेले आहे, त्या विद्यार्थ्यांना संधी का नाही? पेसाचा निर्णय जर कोर्टात अडकलेला असेल तर या संदर्भात बघा मी जास्त त्यात म्हणजे तत्वज्ञान देत नाही, मी समजून सांगू शकत नाही. त्यातला सखोल अभ्यास प्रशासनातल्या आपल्या महाराष्ट्र शासनाच्या अधिकाऱ्यांनी म्हणा किंवा त्यांचे जे वकील असतील त्यांनी केलेला आहे. सो याबाबत महाराष्ट्र शासनाने प्रशासनाने योग्य ते निर्णय घेऊन या प्रलंबित विद्यार्थ्यांसाठी म्हणजे जे उमेदवार झाले, निवड झाली पण त्यांना अजून निवड देता येत नाही, त्यासाठी काय कोर्टामध्ये जाऊन काय तुमचा बाजू मांडायची तुम्ही मांडावी, काय बाजू मांडावी, काय मुद्दे असावे हे आमच्यापेक्षा तुम्हाला जास्त माहिती आहे. सो शासनाला प्रशासनाला विनंती आहे की तुम्ही ही बाजू विद्यार्थ्यांची मांडून तात्काळ कोर्टाला विनंती करा की पेसा क्षेत्रातल्या ह्या उमेदवारांना लवकरात लवकर रुजू करावं.
तुम्ही त्याला पर्याय काढतात की त्या विद्यार्थ्यांचं नुकसान होणे म्हणून आम्ही तिथे कॉन्ट्रॅक्ट बेसवरती शिक्षकांची भरती घेतोय. अरे चुकीचं आहे. ज्यांना निवडायचंय, ज्यांना द्यायचंय, ज्यांचा खरंच हक्क आहे त्यांच्या बाजूने कोर्टात बाजू मांडा आणि पटकन याचा काय न्याय निवड करा. काय करावा, कसं करावा हे आम्हाला सांगायची तुम्हाला गरज नाही, तुम्हाला सगळं चांगलं माहिती आहे. सो असं व्हायला पाहिजे असं मला वाटतं. याबद्दल डिटेल मी तुम्हाला सांगतो बघा. या न्यूज मधला काही पार्ट मी तुम्हाला दाखवला आहे. 4,500 जागा रिक्त, 13 जिल्हे. आता यांनी 13 जिल्हे दिले, तसं जर बघितले तर 16 ते 17 जिल्हे पेसामध्ये येतात, पण यांनी दिले 13 जिल्हे. ठीक आहे, 13 जिल्हा. 13 जिल्ह्यात पेसा क्षेत्रातील शाळांमध्ये 1506 जागा रिक्त आहेत, पैकी 80% म्हणजे 3500 पदे भरण्यात येणार आहेत. यात पालघरला सर्वाधिक 1318 जागा पालघरला आहे. त्याबरोबर नाशिकला 792, अमरावती 269, नंदुरबार 214, यवतमाळ आणि नांदेड प्रत्येकी 183, जळगाव 124, चंद्रपूर 111, ठाणे 78, गडचिरोली 71, धुळे 70, पुणे 50, अहमदनगर 32 असे रिक्त पद आहेत. मग या ठिकाणी तुम्ही कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर भरायचा असा विचार करताय. 4 जिल्ह्यांनी नोटिफिकेशन दिलेलं आहे, साहजिक आहे बाकीचे जिल्हे पण नोटिफिकेशन लवकर येतील, कदाचित आले पण असेल काही जिल्ह्यांचे नोटिफिकेशन. सो ह्या जिल्ह्यांमध्ये ह्या ज्या जागा आहेत 4500 जागा ह्या कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर निवृत्त शिक्षकांच्या आधारे भरायचं हे कितपत योग्य राहणार आहे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. अजून यातला महत्त्वाचा मुद्दा काय बघा, नाशिकचा आहे, ही नाशिकची न्यूज आहे. राज्यातील आदिवासी म्हणजेच पेसा क्षेत्रातील म्हणजेच तब्बल 13 जिल्ह्यातील शिक्षक भरती न्यायालयीन प्रकरणामुळे रखडली असल्याने, कशामुळे रखडली आहे? न्यायालयीन प्रकरणामुळे. मग तुम्ही याच्यावरती लक्ष देऊन यातून ही भरती प्रक्रिया रखडली ती पटकन कशी मार्गी लावता येईल यासाठी विचार करून तसं तुम्ही कोर्टात समोर मांडणी करा, त्या निवेदन द्या, मागणीपत्र द्या, प्रतिज्ञापत्र द्या, आम्ही करू काय करू, ज्या काय अडचणी आहेत, अडचणी ज्या आहेत त्या तुम्हाला चांगल्या माहिती आहे, सो सॉल्व्ह करायला पाहिजे. शिक्षण विभागाने आता यावर कंत्राटी शिक्षक भरतीचा मार्ग काढला आहे. आता कितपत योग्य हा मार्ग? चुकीचा मार्ग वाटतो आम्हाला, खरंच चुकीचा वाटतोय. बरं, त्याच्यात तुमचा हेतू अजून चांगला आहे तो मान्य आहे आम्हाला, पण हा मार्ग चुकीचा आहे. काय हेतू त्यांचा बघा, विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होऊ नये यासाठी नियमित शिक्षकांची भरती होईपर्यंत रिक्त जागा निवृत्त शिक्षकांची कंत्राटी पद्धतीने भरती करावी असे परिपत्रक राज्य शासनाने काढले आहे. कोणी काढलं हे परिपत्रक? राज्य शासनाने काढलंय आणि ते त्यांनी मग झेडपीने काढलेलं आहे. म्हणजे राज्य शासनच म्हणतंय तुम्ही विद्यार्थ्यांचं नुकसान करू नका, तुम्ही कॉन्ट्रॅक्ट बेसवर शिक्षक घ्या आणि मुलांचं शिक्षण कंटिन्यू करा. त्याच्यापेक्षा राज्य शासनाने असं करत पाहिजे कोर्टामध्ये जाऊन की आम्हाला लवकरात लवकर याचा निकाल द्या, जेणेकरून जे न्यायिक विद्यार्थी ज्यांना तिथे रुजू व्हायला पाहिजे त्यांना आम्ही लवकरात लवकर रुजू करू. तुम्ही काय करता, ऑप्शन ते कोर्टात पडू द्या प्रलंबित, किती वर्ष पडतं, त्या सिलेक्ट झाल्या विद्यार्थ्याचं वय संपून जाईल, तरी पण निकाल लागणार, मग काय करायचं? किती वर्ष ते थांबले ऑलरेडी, अजून थांबावं लागतंय त्यांना. त्यांची आर्थिक परिस्थिती, घरची परिस्थिती, घरची मानसिकता, सगळ्या गोष्टी लक्षात घ्या तुम्ही. विद्यार्थी म्हणजे नाशिकचा विद्यार्थी गडचिरोलीला जायला सध्या तयार आहे, गडचिरोलीचा विद्यार्थी सिंधुदुर्गला जायला तयार आहे, सिंधुदुर्गचा विद्यार्थी नंदुरबारला जायला तयार आहे. मग जायला आम्ही तयार आहोत कारण आम्हाला जॉब पाहिजे, आमचं शिक्षण झालंय पण आम्हाला जॉब नाही आहे. सो हा निर्णय मला माझ्या माहितीप्रमाणे चुकीचा असलाच पाहिजे असं मला पर्सनल ओपिनियन आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये कळवा. त्यामुळे आता रिक्त असलेल्या नियमित जागांवर कंत्राटी शिक्षक भरती होण्याचे दाट शक्यता आहे. नाही ही पेपरची न्यूज आहे, परिपत्रक आलंय, मी तुम्हाला परिपत्रक पण दाखवलंय, हे चुकीचं आहे. त्यानंतर पुढे बघा, आदिवासी क्षेत्रातील आता हे कोण आहे, शिक्षक आहे निलेश चौधरी, हे ऑलरेडी शिक्षक आहे. त्यांचं म्हणणं काय आहे का, रिक्त जागेवर जोपर्यंत न्यायालयाचा निकाल येत नाही तोपर्यंत तेथील डीएड किंवा बीएड उमेदवारांना मानधन तत्वावर नियुक्ती द्यावी. युवकांना रोजगारापासून वंचित ठेवण्यात आले आहे, सरकारने याचा विचार करावा. न्यायालयाचा निकाल येत नाही तोपर्यंत किमान तेथील सुशिक्षित व पदवीधर उमेदवारांना तात्पुरत्या स्वरूपात तरी नेमणूक देण्यात यावी. हा दुसरा पर्याय. एक तर कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती निवृत्त शिक्षकांना घ्या, आणि या शिक्षकांनी सांगितलंय ऍटलीस्ट जे युवक आहे डीएड बीएड झाले त्यांना द्या. मग बघा हा दुसरा पर्याय सुद्धा काही अंशी बरोबर आहे, म्हणजे द्यायला हरकत नाही, निवृत्ती शिक्षक देण्यापेक्षा तुम्ही यांना द्या, पण दोघंही चुकीचेच आहे. जे ऑलरेडी सिलेक्टेड त्यांना द्या ना, हा अतिशय उत्तम निर्णय राहू शकतो, लक्षात घ्या. निलेश सरांनी सांगितलं पर्याय पण चांगला आहे, त्यांनी हाही विचार करायला पाहिजे, पण तो दोन्ही विचार नकोच करायला. मी तर ह्या मताचा आहे की तुम्ही जे सिलेक्ट झाले विद्यार्थी आहे त्यांना रुजू करा. पात्र उमेदवारांकडून विरोधाची शक्यता 100% होणार का नाही होणार? विरोध होणारच ना. पेसा क्षेत्रातील पदभरती विरोधात सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल असून येत्या 5 ऑगस्टला सुनावणी होणार आहे. 5 ऑगस्ट सुनावणी आहे. 1 वर्षापासून पात्रता असूनही शिक्षक सेवकपदी नियुक्ती न मिळालेल्या पात्र ST उमेदवारांकडून कंत्राटी पदभरतीच्या निर्णयाला विरोध होण्याची शक्यता व्यक्त होत आहे. डेफिनेटली होणार आहे, ह्या उमेदवारांकडून होणारच आहे, कारण त्यांचा हक्क आहे. त्या हक्काला तुम्ही चॅलेंज दिलंय, त्या हक्काला कोर्टात असल्यामुळे, प्रलंबित असल्यामुळे तुम्ही हे पर्याय सुचवताय, कितपत योग्य आहे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुमच्या कमेंटची वाट बघतो. 3 प्रश्न तुमच्या समोर आहे, तुम्हाला काय वाटतंय नक्की आमच्यापर्यंत कळवा. पहिला आहे, आपल्याला ही योग्य वाटतं का? हे जे काय निर्णय होत आहे हे योग्य वाटतात का? 2 निर्णय झाले आता, एक ते कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर ते निवृत्त शिक्षक घ्यायचं हे तर झालंच आहे, पण निलेश सरांनी सांगितलं दुसरा पर्याय, तो एक पर्याय. त्यानंतर निवड झाल्या उमेदवारांना हा अन्याय आहे का? 100% अन्याय असू शकतो, मला कमेंटमध्ये कळवा. आणि आपल्याला याबाबत अजून काय वाटतंय, काय सुचवावं वाटतं ते पण कमेंटमध्ये नक्की कळवा. या व्हिडिओला तुम्हाला जर आवडला तर लाईक करा, तुमच्या ग्रुपला पाठवा, तुमचे जेवढे ग्रुप असतील त्यांना पाठवा, सगळ्या TET TET CTT धारक विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा, कारण ही सुरुवात जर झाली तर भविष्यात हे आवरायला आपल्याला अवघड जाईल. सो आत्ताच वेळोवेळी याला बांध बसलाच पाहिजे, हे घडायला नको यासाठी आपणही प्रयत्न करू. तुम्हाला काय वाटतं तुमच्या बाजूने नक्की कळवा, कमेंटमध्ये कळवा. काही शंका असेल ह्या नंबरला कॉल करून माहिती घ्या, हा नंबर आहे ignite_academy चा. आणि जाता जाता जे विद्यार्थी आहेत त्यांना ignite_academy कडनं सेपरेट बॅचेस चालू केल्या आहे. पेपर 1ची पण सेपरेट बॅच आहे, पेपर 2ची पण सेपरेट बॅचेस आहे. 18 जुलैपासून या बॅचेस चालू झाल्या, Live plus Recorded आहे. आपली पूर्ण टीम तुम्हाला हे प्रॉपर गायडन्स करते.
रिझल्ट म्हणाल तर महाराष्ट्रात एक नंबर दिला रिझल्ट आहे. काही शंका असेल ह्या नंबरला कॉल करा. मात्र हा व्हिडिओ लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका, सगळ्यांपर्यंत पोहोचवा. तुमच्या काही शंका असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. तुर्तास थांबतो. खूप खूप धन्यवाद.